नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर पालकांना RTE संदर्भात काही प्रश्न असतील किंवा काही तक्रारी असतील तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तक्रारी ज्या आहे ते नोंदवू शकता. त्या कशा नोंदवायच्या हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला RTEच्या साईटवरती यायचं आहे. ऑफिशियल साईटवरती आल्यानंतर थोडं आपल्याला खाली स्क्रॉल करायचं आहे. मोबाईलमध्ये जर तुम्ही बघत असाल तर अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हेल्प सेंटर. यावरती तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे जर काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही इथून तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला भरपूर असे हेल्प सेंटर आणि त्यांचे ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला बघायला मिळतील. जर काही प्रश्न असतील तुम्हाला तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचे क्वेरी जे आहे ते रिझॉल्व करू शकता. अन्यथा तुम्हाला जर काही कंप्लेंट करायची असेल, ऑनलाईन तक्रार द्यायची असेल तर तुम्ही वरती जो ईमेल दिसत आहे educom-maha@mah.gov.in यावरती तुम्ही मेल करून तक्रार नोंदवू शकता. अन्यथा तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन या ठिकाणी एक लॉग इन करण्याचा ऑप्शन आहे. यामध्ये तुम्हाला इथे ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारला जाईल, तो पासवर्ड टाकायचा आहे. कॅपचा विचारला जाईल, तो कॅपचा टाकून इथे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हा ऑप्शन कुठे येणार आहे ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जसे की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे टॅब दिसणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला इथे एक ऑप्शन आहे ग्रीव्हियन्स, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जर का पालकांना प्रवेशाबाबत काही तक्रारी असतील किंवा शाळा प्रतिसाद देत नसतील तर पालक आपल्या तक्रारी ज्या आहेत या पर्यायाला निवडून तुम्ही ऑनलाईन तक्रार जी आहे तुमची नोंदवू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी CSC Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.